येईल. माझं पहिलं व्याख्यान हे प्रचंड वाईट होतं. मला आठवत आहे, लटपट लटपट तुझं चालणं. <laughs> आपण आपल्याला पुढे उभं केलं ना, तिथे बसून बोलणं फार सोपं आहे. शिक्षक पण म्हणतात 2 मिनटं इथे येऊन बोला, मग आपल्याला कळतं. मी पहिल्या व्याख्यानाला उभी राहिले होते तेव्हा माझे पाय लटपट लटपट करत होते. पण सराव काय करतो, माणसाला परफेक्ट करतो. तुम्हाला पण अचानक गणिताच्या तासाला, गणित माझा जानी दुश्मन आहे, आणि मला गणिताच्या तासाला माझ्या शिक्षकांनी असं कधी उभं केलं आणि विचारलं, जाधव उठ, उभी राहा, मला असं वाटायचं भूकंप व्हावा आणि मला ना <laughs> जमिनीत घेऊन टाकावं एकदाच. आणि कळतच नाही, आपल्या डोक्यातच नाही तो विषय. आणि ते मला उठ जाधव उभी राहा, आणि मग जाधवच्या दोन्ही कानाजवळून अशा गरम वाफा, मैं कहा हूँ, कळायचंच नाही. हां, तुम्हाला होतं का असं कधी? मग तुम्ही नॉर्मल आहे, <laughs> मग तुम्ही नॉर्मल आहे. अचानक एखादा शिक्षक असा बॉम्ब टाकतो आपल्यावर, उठ सांग, आणि आपलं लक्षच नसतं. आणि असं वाटतं काय करावं, कुठे लपवावं तोंड, कुठे जावं. तर मला असं वाटतं धरती फुटावी आणि मला पोटात घेऊन टाकावं, असं मला गणिताच्या तासाला वाटायचं. म्हणून मी मराठीची प्राध्यापिका झाले. मला नाचायला, गायला, बोलायला आवडतं, म्हणून मी माझी दिशा ठरवली. ही दिशा मला माझ्या विद्यार्थी दशेत कळली.